हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन व्लॉग पाहत राहा. तर हे पहा, आज गौरी विसर्जन आहे. तर दोन तीन दिवसापासून इतकी सवय झालेली आहे आणि आज शेवटी ना गौरीचं विसर्जन आहे. तर असं खूपच वाईट वाटते, काय सांगायचं, खूप सवय झाली आता. <laughs> सकाळपासून संध्याकाळपर्यंत असं वाटतं यांच्यासोबतच राहावं, इकडे तिकडे जाऊच नाही असं वाटतंय पहा. तर शेवटी वेळ आलीच, आज आहे विसर्जन. तर विसर्जना दिवशी ना माझ्या सासरी पुरणपोळीचा नैवेद्य असतो गौरीला, तर अशी प्रथा आहे पहा. आणि काल गौरी पूजन होतं, त्या दिवशी सोळा फळे, मुटके, दिवे, सोळा भाज्या असा नैवेद्य आहे. आता हे पहा, माझं सासर आणि माहेर धाराशिव जिल्ह्यातच आहे, एकाच जिल्ह्यात आहे, तरी पण वेगवेगळ्या प्रथा आहेत. गौरी पूजना दिवशी माझ्या माहेरी ना हे असतं, पुरणपोळीचा स्वयंपाक असतो आणि इथे गौरी विसर्जनाच्या दिवशी असतो सकाळी सकाळी. तर आता जेवण बनवून झालेलं आहे, ताटं वाढलेली आहेत. दहा दिवस असतात गणपती बाप्पा आणि त्याच्यामुळे चांगलं वाटतं, खूप मस्त वाटतं. तर आता ना बायका बोलवायच्या आहेत आणि गाठी घ्यायच्या आहेत. खूप सारी धावपळ आहे, खूप सारी लगबग आहे. आताच स्वयंपाक झाला आणि आता गौरीला पण आरती करायची आहे. गौरीची अगोदर गणपतीची आरती, नंतर महालक्ष्मीची आरती आणि हे सगळं करून आज मग शेवटी गौरीचं विसर्जन होणार आहे. तर काय सांगू, खूप जवळचं असं कुणीतरी सोडून चालल्यासारखं असं वाटत आहे पहा. खूपच <laughs> वाईट वाटत आहे, पण आता काय <laughs> काय करणार हां, वर्षभर वाट पाहावी लागते पुन्हा त्यांची <laughs> आगमनाची त्यांच्या. चला तर मग आजचा व्लॉग स्किप न करता पूर्ण पहा. हे पहा, बायकांना गाठी घेण्यासाठी बोलवलेलं आहे आणि तब्येत जरा बरी नव्हती त्याच्यामुळे हा व्लॉग थोडा उशीर आलेला आहे. आवाज पण माझा थोडा वेगळा येत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला समजेलच. तर सगळ्यांना हळदी कुंकू लावून घेतलं मी, साखर पान वगैरे दिलं बायकांना. आणि गाठी घेण्यासाठी जे दोरे बनवलेले असतात ते एका दोऱ्यामध्ये पाच किंवा सात धागे असतात पहा. आणि असे मिळून सगळे सात दोरे असतात किंवा अकरा दोरे, पाच दोरे असतात. तर ते रात्रीच पिवळे करून राशीमध्ये घालून ठेवलेले असतात. आणि हे पहा, आता ते बायकांना देतात, पाच बायकांना पाच दोरे देतात. तर सुपामध्ये असं सामान ठेवतात पहा आमच्याकडे. तर सगळं सामान जेवढं भेटेल तेवढं गोळा केलेलं आहे मी. आगाडा, हराळी, तुळशीचे पानं, हळदी कुंकू, नंतर फुलं, खारीक, खोबरं जेवढं भेटेल तेवढं सामान गोळा केलेलं आहे. आणि अजून झेंडूची पानं आणि घोंगडीची दशी असते पहा आमच्या इकडे, ते मला भेटलं नाही, बाकी सर्व मी घेतलेलं आहे. आता बायका घाटी गाठी घेत आहेत. तर हळदीची एक, कुंकाची एक, हराळी, आगाडा, फूल, नंतर खोबरं, खारीक असं सगळं घेतात बायका सगळं. पाच गाठी, सात गाठी, अकरा गाठी अशा घेऊ शकता, असं असतं. मेन जो गाठी घ्यायचा कार्यक्रम आहे ना, त्याच्या संदर्भात एक गंमत झालेली आहे पहा, तुम्हाला सांगते. तर कॅमेरा तर धरलेला आहे, परंतु ना तो व्हिडिओ शूटच झाला नाही, कॅमेरा ऑन करायचं राहूनच गेलं. तर हे पहा अशी गंमत झालेली आहे. आणि दरवेळी मी चेक करत असते लगेच, परंतु घाई गडबडीत असल्यामुळे ना मी चेक केलं नाही आणि तो व्हिडिओ स्किप झाला, कॅमेरा ऑनच करायचा राहून गेला पहा. तर अशी गंमत झालेली आहे. तर अशी गंमत तुमच्यासोबत कधी झालेली आहे का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आमच्या इथे गाठी घ्यायचा कार्यक्रम कसा असतो आता मी तुम्हाला सांगते. तर खाली उदबत्त्या लावलेल्या असतात पहा, आणि पदराचं टोक जे आहे त्या उदबत्त्यावरती धरलेलं असतं आणि सगळ्या बायका गाठी देतात त्या पदराच्या टोकावरती ठेवतात आणि काय मागता असं विचारतात. मग आपण सर्व काही मागायचं, धन संपदा, नंतर विचारतात काय मागता, लेकरं बाळं, वाडा हुडा असं प्रत्येक वेळी विचारता काय मागता म्हणून. नंतर आपल्या पतीला आयुष्य असं सगळं काही मागायचं पहा. आणि ते सगळं झालं ना की मग त्या गाठी दोन्ही ठिकाणी करून मग त्या दोघी गौरीच्या ना आमच्या इथे पदरामध्ये ठेवतात मग त्या गाठी, असं असतं. आणि असं झालं पहा गंमत. तर नैवेद्य वगैरे सगळं काही झा दाखवून झालेलं होतं, त्याच्यानंतर गाठीचा कार्यक्रम घेतलेला आहे पहा. सायंकाळी ना सुरुवातीला गणपती बाप्पाची आरती केली, त्याच्यानंतर महालक्ष्मीची आरती केली आणि नैवेद्य वगैरे सगळं दाखवून आता शेवटी पहा ग गौरी विसर्जनाची तयारी सुरू आहे.
त्याचे सात वाजलेले आहेत. आता नैवेद्य दाखवलेला आहे गौरीला, आरती केलेली आहे गौरीची. आता गौरीचं आम्ही विसर्जन करणार आहोत. तर आता दोन तीन दिवसापासून खूप सवय झालेली आहे गौरींची. आणि आता पुण्यात बऱ्याच ठिकाणी दुपारीच करतात विसर्जन गौरीचं, पण आमच्या गावाकडे संध्याकाळीच करतात, त्याच्यामुळे आम्ही पण संध्याकाळीच करतो गौरीचं विसर्जन. तर गौरी जाणार म्हटल्यानंतर खरंच खूप असं फिलिंग येत आहे, वाईट वाटत आहे. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.